काय करताय अहो हे वरती चढून? पुसायला कोणी सांगितलं तुम्हाला सकाळ सकाळी?
डस्टिंग करतोय.
हा?
Dusting dusting.
आज कुठला दिवस उघडले तुम्ही डस्टिंग करताय?
तू काल मला काय म्हणले?
काय म्हणले?
काय म्हणले काल आठव.
काय म्हणले? मला लय काम आहे आज एवढंच म्हणले.
अजून काय म्हणले?
भरपूर काम आहे आज.
तुम्हाला कामं सांगितले.
हां.
मला डस्टिंग करायची, मला फरशी पुसायची, मला स्वयंपाक करायचा आहे, मला देवपूजा करायची आहे.
म्हणून तुम्ही करताय का?
मग म्हटलं तुझं थोडंसं काम हलकं करावं. तुम्ही सगळे कामं हलकं करता आपले.
बघू ना किती करताय.
बघ ना, एवढं करून पण तू कौतुक नाही करणार पण.
हं? कोणी करायला लावले तुम्हाला?
करायचं कोणी लावलं नाही.
मग मी काय म्हणलं का? चांगली गोष्ट आहे ना, करताय तुम्ही, माझी मदत करताय. काय करताय आता?
तुझ्यात आणि माझ्या डस्टिंगमध्ये बघ किती फरक असतो.
बर बर.
मला बघ किती घाम आलाय. मी ना 15 मिनटं झाले हे दोनच पुसायला लागले. तिथं बघ, तू तरी करते का अशी डस्टिंग?
मग मी रोज करते, माहिती आहे का तुम्हाला? एवढंच की एकाचं कधीतरी पुसते मी, बाकीचं हे फ्रीज वगैरे रोज पुसते मी.
तू सगळं लक्षात ठेवशील. कराय काय नाही का तू मला रोज, म्हणजे तू मला सारखंच सांगशील म्हणून मी नाही करत.
हां, ते माहिती आहे मला.
आज करतोय जाऊ दे. तू काल मला लय सांगितलंय, तिने मला लय बारीक तोंड करून सांगितलं होतं की.
अरे बारीक तोंड नाही काय, मला होतं म्हणून काम सांगितलं. एवढे दिवस पाणी नव्हतं आमच्याकडे, जरा पाण्याचा प्रॉब्लेम चालू होता म्हणून खूप सारे कामं राहिले होते. आता भरपूर कामं आहेत, करणं तर भाग आहे ना.
असं पण मी पण केल्यावर काय फरक पडतो? माझं पण घर आहे. आहे का नाही?
हां हां.
कौतुक नाही करणार तू माझं?
आता काय, आता कौतुक म्हणजे आता काय करायचं, डोकं पुसू का आता तुम्हाला? मी रोज करते, मग आता कोण कौतुक करतं? तुम्ही करता का?
मी करतो की मग.
कधी करता?
घर किती स्वच्छ ठेवते म्हणतो की मी. हा, suprise झाली ना तू सकाळ सकाळ? हा,
मग काय,
झोपेतनं उठायच्या आधीच.
झोपेत ना.
हा, म्हणजे म्हणजे मी ठरवलंच होतं रात्री असं की मी करणार म्हणून. नाही बघ कसं दिसतंय, चमकते का? तू याला नसेल पुसत, पण मी तुला दाखवतो काय पुसायचं. हे पुसायचं मेन.
पुसते मी, ते पण पुसते.
त्याच्यामध्ये बघ लय धूळ आहे.
ते सासती.
हे बघ धूळ. ही माझी डस्टिंग आहे.
बर.
नाही हो, ती करती. आज आम्हीच हात घातला आज याच्यात.
मी
मीच हात घातला आज.
तर काय काय करायचं आपल्याला, तू सांग, तुला काय काय होतं, तू काय काय बोलली होती, मी सांगू?
करू ना.
तर हिने मला सांगितलं होतं काहीच काल काय काय करायचं आहे, म्हणजे मला म्हटली होती तुम्हाला एक आनंदाची गोष्ट बघायला भेटणार आहे आमच्याकडं. हिचं तर नाही म्हणता येईल, पण माझं स्वप्न नक्कीच पूर्ण झालेलं आहे. ते तुम्हाला बघायला म्हणजे आतुरता आहे. म्हणजे आज मे बी आज उद्यामध्येच येईल व्हिडिओ आणि तुम्ही पण खुश असाल सगळे बघून. अरे वा, म्हणजे जे माझ्यापासून खुश राहतात माणसं ते मला नक्कीच प्रोत्साहन देतील की म्हणजे ज्यांनी आमचा प्रवास बघितला आहे. तर आता आम्ही म्हणजे हिने मला सांगितलं होतं काल काय काय, त्याच्यावरनं विषय निघाला. तर हिने मला सांगितलं होतं उद्या मला फरशी पुसायची, उद्या मला भांडे घासायचे, डस्टिंग करायची, देवपूजा करायची. आणि आज आम्ही चाललो होतो मठामध्ये, आज गुरुवार आहे, तर त्यामुळे मी हिचे मदत करतो आहे आणि लवकर करून मठात पण जाणार, तिथलं पण थोडंसं तुम्हाला बघायला भेटेल. आणि आम्ही जी काही गोष्ट घेतली आहे म्हणजे माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे हक्काचं, म्हणजे असं एकदम प्राऊड फील. म्हणजे मी काल अक्षरशः अख्खा दिवस मी खुश होतो आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरी चाललो नाही. सांगती बोल की.
काय बोलू आता?
हा, ते नाही बोलणार का?
कशाला बोलू मी?
कशाला बोलू?
तुम्ही सांगितलं ना तोंडाने तुमच्या.
हां, तर मी सकाळपासून संध्याकाळ तुम्हाला ते म्हणजे मी दाखवल्यानंतर तुम्हाला पण आवडेल. तर जाऊ द्या, मी तुम्हाला माझी डस्टिंग झाल्यानंतर दाखवतो आणि ते तर वस्तू तर तुम्ही बघणारच आहे. आणि आज मी स्वतः म्हणजे करतो मी असे पण भरपूर वेळा, पण आज तिला थोडा suprise द्यायच्या हिशोबाने मी स्वतः डस्टिंग करायला घेतली आणि अजून पण मी काम करणार ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर चला पुढचा व्हिडिओ बघू.
असं काय पुसताय?
बस.
आरसा.
अरे तू कपड्याने पुसते ना कधी पण, आरसा आहे ना पेपरने पुसायचा.
पेपरने पुसायचं बी माहिती आहे मला.
माहिती आहे का तुला?
माहिती आहे मला. आधी मी लग्नाच्या आधी पेपरनेच पुसायचे.
आता
कळलं का? आता मी त्याच्यासाठी स्पेशल कापड घेतलंय.
हो ना, नाही तरी पण तू नाही का म्हणजे बरोबर करत असशील तू, मी असं नाही म्हणत आहे की तू चुकीचं करते, पण जर पेपरने पुसलं ना की एकदम क्लीन होतो, एकदम असं चमकतो नाही का, चमकून दाखवतो मी. माझी म्हणजे मी तर कधी डस्टिंग केली नाही आहे, पण मला माहिती आहे असं म्हणतो, कारण की मी लहान होतो ना तर ते चिन्यांना म्हणजे अजून पण पुसतात ते, अजून पण ते पेपरनेच पुसतात. तर मी बघायचो, त्यामुळे मी आत्ता पेपर घेतला. आणि तू हे बघून आली का पळत पळत, तुला काय वाटलं?
बर, मला काही नाही वाटलं. तुम्ही व्हिडिओ, मी तुमचा व्हिडिओ काढते, तुम्ही काम करताय म्हणून. तुम्ही काम करताय ना म्हणून.
जायचं आहे आपल्याला बाहेर, पटकन जायचं आणि लवकर जायचं.
मग मी करू का आता काम?
कारण की तिथं मठात गेले की तुला माहिती आहे, 1-1.5 तास कसा जातो समजून येत नाही. त्यामुळे लवकर जायचंय. आणि मठात शांत पण वाटतं एकदम छान. कसा झाला आरसा?
चांगला झाला.
चकाचक बरोबर. त्याच्यावरची डागं नाही निघत आहे. त्याच्यावरची डागं कसे काढायचे? ते कसले डागं पडलेले आहेत ते?
ते नाही निघणार पाण्याचे.
पाण्याचे डाग निघले पाहिजे, ते निघत नाहीत.
नाही निघत ते.
आतमध्ये घुसलेत ते.
हा मग नाही निघत ना ते पाण्याचे.
चिन्या व्हायला विचारू का?
अहो ते प्रॉपर आतना डाग पडलेत ते.
आतनं मग आतमध्ये कसं काय गेलं तेच म्हणतो ना मग.
पडले असतील काय माहिती. करू का मी?
तर दिक्षाला वाटलं की मी थोडंसं साफसफाई करून मी बंद करेल, मी असंच करतो हरवेळेस, थोडंसं काम करतो, थोडंसं तिच्यावरती सोपवतो. पण आज मी तसं नाही केलं. मी आज ठरवलं मी हिचं पूर्ण काम करून देणार म्हणजे देणार. जेवढं मी तिला बोललो होतो तर मी पूर्ण साफसफाई तर करतो. डस्टिंगच चालू आहे अजूनपर्यंत आणि खूप गरम होतं आहे घरामध्ये, नाही का? हा आपी म्हणत असेल मामा काय करायला लागलाय सकाळ सकाळ उठून.
जाऊ द्या, तुम्ही तेवढं तरी करते, ते माझे पप्पा तर तेवढं पण नाही करत.
हा ना, करतील ना तुझे पप्पा. तुझे पप्पा वेगळे भारीतले कामं करतात, म्हणजे कुणाला येत नाही ना ते वाले करतात तुझे पप्पा. टाकीवर चढ, ते हाड जातले. भारीतले कामं, खरंच भारीतले कामं करतात ते, किरकोळ कामं नाही करत ते. तर आम्हाला मठामध्ये जायचं आहे म्हणून ही पण इकडं तिचं काम चालूच होतं एकदम जोरामध्ये, फरशी बिरशी पुसायचं. आणि इकडं मी देवपूजा करायला घेतली. परत माझी आंघोळ वगैरे झाली होती, आंघोळ करून मला देवपूजा करायची होती.
तर आता यांनी माझं अजून एक काम हलकं केलंय, देवपूजा करायला घेतली. मग काय आज लय जोश आला यांना काम करायचा. <laughs> आणि मला असं वाटतं
आता तू बोललीच होती तसं.
मी काय नव्हते बोलले तरी पण यांनी जाऊ द्या.
आणि खरं खरं तर आहे ना, खरं सांगू का, म्हणजे माझी लई इच्छा असते की खरं खरं म्हणजे मी रोज देवपूजा केली पाहिजे, मी केली पाहिजे, तू नाही.
मग केली पाहिजे पुरुषांनी खरं तर. आणि आमच्या इथं पाण्याचा लय मोठा प्रॉब्लेम झालाय खरं तर 8 दिवसापासून. म्हणून आम्ही असं काल लय चांगलं पाणी आलं म्हणून काल आम्हाला पाणी भेटलंय. आम्ही असं डब्बे डब्बे भरून पाणी भरून ठेवलंय.
आमची टाकी लिखित झाली.
म्हणजे आमची टाकी लिकेज झाल्यामुळे आम्हाला लय सारे प्रॉब्लेम आलेत. मग आमची टाकी रिकामी होती 8 दिवसापासून, लिकेज झाल्यामुळे त्याचं काम चालू होतं, त्यामुळे आम्हाला पाणी नव्हतं, असा प्रॉब्लेम झाला.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
नाहीतर
झालं तुझं काम सगळं आता?
अजून आहे ना थोडंफार, अजून बेडरूमचं आवरायचंय, ते आवरते मी. देवाला हळदी कुंकू मीच लावते, तुम्हाला नाही जमणार ना लावायला व्यवस्थित.
म्हणजे मेन मेन देवाला फक्त, म्हणजे आणि देवाऱ्यावरती ते पण नाही जमत.
तर ते नाही जमणार का? ठीक आहे.
ते पण मी दाखवतो, मला काय नाही जमत काम.
म्हणजे हे फक्त देव धुणार आहे, बाकीचं सगळं मीच करणार आहे.
असं काही नाहीये, मी बघ की स्वामींची मूर्ती कशी आहे.
म्हणजे ह्यांचं कसं आहे, ह्यांना लावायला म्हणजे मी वेगळा, म्हणजे मी ज्या पद्धतीने लावते तसं ह्यांना जमत नाही. आणि मी काय काय देवां म्हणजे तुळजापूरची देवी म्हणा किंवा खंडोबा, ह्यांना मी असं छान असं छान असं हळदी कुंकू लावते मी.
म्हणजे हे अशी लावते या पद्धतीने, हे मला नाही जमत. मी तुम्ही बघितलं पण
मी असं पद्धतीने लावते.
ते मला नाही जमत आहे.
थांबा, दिसत नाही तर हे दिसत नाही आता. थांबा.
तू दाखव तिकडे घे.
तर मी असं किंवा अशा वेगळ्या पद्धतीने लावते, अशा पण पद्धतीने लावते आणि अजून एक पद्धत आहे त्या पद्धतीने पण लावते मी.
आणि या देवांना असं लावतो.
तर आता आमच्या घरात तुम्हाला पसाराच दिसत असेल, कारण की सकाळची वेळ आहे आणि घर आवरायचं चाललंय. तर चला आपण भेटू नंतर, अर्धा अर्ध काम दाखवू तुम्हाला आमचं थोडं थोडं.
तर गाईज आता मी तर हे घासून ठेवलेत, एकदम चकाचक केलेत सगळे पितांबरनी घासून वगैरे. तर मला जेवढ्या वेळेस पण मी घरातली पूजा केली आहे जेवढ्या वेळेस पण मी कधीच म्हणजे मला असं लावता आलं नाही, नाही का, हे जसं लावते तसं. त्यामुळे आता हे घासून जरी अख्खी पूजा जरी मी केली असेल म्हटलं तरी पण आहे ना, अख्खं शहर इकडे जाते बघा कसं करते.
काठी नाही आता.
आहे ना, देऊ का तुला माचीची काडी?
माचीस नाही, पातळ काडी लागते.
आता मग मी आता अरे यार मी टाकून दिलं ना. तरी अशा पद्धतीने करत असते पूजेच्या टायमाला. म्हणजे हे याच देवीला नाही आहे, म्हणजे हे जेवढे इकडचे पितळाचे पण आहेत ना त्या देवांना पण ती असंच सजवते आणि मस्त वाटतं ते. बघा ते कसं दिसेल तर मग मी दाखवतो तुम्हाला. आता हे काम आपल्याला थोडंसं अवघड जाईल, जमल पण थोडंसं हार्ड जाईल, त्यामुळे हे हिलाच दिलं आहे. हे मी चांगलं पाणी भरून ठेवलं आहे, दाखवा आता इकडे या साईडला. अशी बरोबर आहे.
छोटीशी मूर्ती आहे म्हणून तिला थोडंसं
हे अशी असं मळवट भरलं आहे, म्हणजे छान भरलं आहे. तर आता मी इथं आवरलं आहे सगळं, मी असं केलं आहे तरीसुद्धा हे पटणार नाही मला माहिती आहे, तुम्ही बघाच, मी दाखवतो तुम्हाला. पटणारच नाही लावलेलं, एवढं छान लावलं तरी पण नाही पटणार आहे. तर चला घरात एकदम जोरात देवाचे गाणे चालू आहेत. तर काहीच मी म्हणलं होतं माझं लावलेलं बिलकुल पटणार नाही आणि तसंच झालेलं आहे.
पटायचं नाही, नीट लावायला लागतं.
तरी बघा सगळ्या देवांना मी काय म्हणलं, असं गणपती बाप्पाला असं, कृष्णाला असं, त्याच्यानंतर हे कोणती का कोणती देवी म्हणतात, अन्नपूर्णा देवी, हिला पण असं पिंड सगळं असं छानपैकी.
अन्नपूर्णा.
सगळ्यांना गळ्यात वगैरे घालायचं. आता बघा किती छान सजवल. टकलो हैवान, कपडे पहिनो. हे बघा, झाले व्यवस्थित. छान वाटते ना? नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर गाईज, फायनली मी घरातले 2-3 कामं केले आणि त्या कामांनी तिला मदत झाली. तर होप तिला चांगलं वाटलं असेल आज, वाटलंच पाहिजे. हसती काय बघा ना, हसती काय. तर तुम्ही नक्कीच सांगा कमेंटमध्ये मी चांगलं केलं का. म्हणजे तसं तर करत असतो, पण ती काल बोलली होती म्हणून मी जरा जास्तच मनावर घेतलं, आहे का नाही. आणि त्यातलं अर्धं काम ह्यांनीच केलं, म्हणजे जे महत्त्वाचं होतं ते मी तुम्हाला दाखवलं, आहे का नाही. तर बाकीचं काम तर ह्यांनी केलेलं आहे. आता काही काम राहिलं नाही ना?
हम्म?
राहिलं नाही ना? हां हां. तर आता काही काम राहिलेलं नाही आहे. तर आता हां, आता ते बाकीचे कामं उद्या आहेत.
आहे ते उद्या आहे, आता नाही. उद्या काम आहे.
तर गाईज, आता घरातलं तर सगळं झालेलं आहे. आता घरातलं सगळं झालेलं आहे, घरात काही करायचं नाही आहे. आता ह्याच्यानंतर आम्ही जाणार आहे शंकरबाबांच्या मठामध्ये. तर तिकडचं थोडंसं टाकून तुम्हाला मी दाखवतो. तर चला बघूया. आदेश महादेव.
ए तकली, ए तक आम्ही चाललो आता शंकर मठात. आज गुरुवार आहे, मे बी गर्दी असेल खूप तिथे.
आमच्या आरवेजच आहे. आली कुठे की झोपायचं. अरे चला, जय बजरंगबली. स्वामी श्री स्वामी, पाय पडा, चला डोकं टेकवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
प्रसाद छान आहे ना बा? छान. थोडंसं थोडा तिखट असतो प्रसाद.
थोडं तिखट आहे.
तर गाईज, ही तर खुश झाली. हिला मी गपचूपमध्ये झोपेतनं उठायच्या आधीच मी हिला सरप्राईज देऊन टाकले. हिचे अर्धे कामं केले. तर होप तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्या पण घरी जर काम करत नसतील त्यांना सांगा, माझा हा व्हिडिओ दाखवा आणि त्यांना सुद्धा असं काम करायला हवा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चलो, बाय बाय.